नमस्कार शेतकरी बंधूंनो, स्वागत आहे आपले Krushivarta या यूट्यूब चॅनलमध्ये. या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कापूस बाजाराविषयी सविस्तर माहिती. हा व्हिडिओ कापूस उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण की तुम्हाला या व्हिडिओवरून समजणार आहे कापसाचे भाव भविष्यात किती राहू शकतात, आयात किती होऊ शकते, निर्यात किती होऊ शकते. ही सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघावा. कापूस उत्पादन आणि वापर याचा विचार केला, देशातील कापूस बाजार जास्त दिवस सध्याच्या पातळीवर राहण्याची शक्यता कमीच आहे. CCCIची बाजारात खरेदी वाढल्यानंतर हमी भावाचा आधार निर्माण होईल. यंदा उत्पादन कमी असल्याने उद्योगही खरेदीत उतरत आहेत. त्यातच कापूस आयातीवरील 11% शुल्क कायम आहे. सध्या भारताच्या कापसाचे भाव आंतरराष्ट्रीय बाजारात जास्त असले तरी अमेरिका, ब्राझील किंवा बाकीच्या देशांमधून कापूस आयात करायची म्हटलं, तेथील बाजारभाव, वाहतूक भाडे आणि 11% शुल्कासह त्या कापसाचा भावही देशातील भावाबरोबर येतो. यामुळे आयात करणे देखील अशक्य आहे. चीन, अमेरिका आणि भारताचा कापूस हंगाम सुरू झाला. ब्राझीलचा कापूस मे महिन्यानंतर काढणीला येतो. ऑस्ट्रेलियाचा कापूस मार्चपासून बाजारात येतो. मात्र ब्राझील आणि ऑस्ट्रेलिया हे दोन्ही देश मिळून 17% उत्पादन घेतात. जागतिक बाजाराची खरी भिस्त ही आघाडीच्या तीन देशांवर असते. भारताचे उत्पादन यंदा घटणार असले तरी वापर मात्र मोठ्या प्रमाणावर वाढण्याची शक्यता आहे आणि तो वाढलेला देखील आहे. त्यामुळे आयात वाढीचा अंदाज आहे. भारताची निर्यात कमी होऊन आयात वाढली तर जागतिक बाजारात कापसाला आधार मिळेल, कारण भारत ज्या देशांना कापूस निर्यात करतो ते देशही भारताची निर्यात कमी झाल्याने इतर देशांकडून कापूस घेतील. ही परिस्थिती जागतिक बाजारात कापूस सुधारणेला पोषक ठरेल. देशातही उद्योगांना कापसाची गरज आहेच. दुसरीकडे कच्च्या तेलाचे भाव स्थिर आहेत, त्यामुळे पॉलिस्टरचे भाव टिकून आहेत. काही तज्ज्ञांचं म्हणणं आहे कापसाची मुख्य हंगाम डिसेंबरपर्यंत भाव पातळी एका मर्यादित राहण्याचा अंदाज आहे. मात्र डिसेंबरनंतर कापसाच्या दरात वरील सर्व घडामोडींचा आधार मिळेल आणि कापसाचे भाव वाढतील असा अंदाज कापूस बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांना आर्थिक चणचण नाही त्यांनी किमान हमी भावाने कापूस विक्री करावी. तसेच जे शेतकरी थांबू शकतात त्यांनी शेती तेजीमंदीचा फायदा घेण्यासाठी आपल्या कापसाची टप्प्याटप्प्याने विक्री करावी. जेवढी टप्प्याटप्प्याने आपण विक्री करू त्यामध्ये आपला शेतकऱ्यांचा फायदा होईल. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा व चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.